वा, दोन चेंडू पूर्ण ज्योतिरामला पाहतोय आपण. या संघाचा एक महत्वाचा गोलंदाज आहे जो मात्र लीड करत असतो गोलंदाजी युनिटला. आता मात्र त्याच्या माध्यमातून विकेट प्राप्त केली जाते. त्याच्या स्पेलमधील पहिली विकेट असेल. पंचांचं बोट आकाशाकडे जाते म्हणजेच बॅटर नवनाथ दादांना माघारी जावं लागेल. या संघाला बसतो दुसरा झटका नवनाथ दादांच्या स्वरूपामध्ये. नवीन बॅटर निलेशला पाहतोय आपण. स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाजी करणार असेल. अगदी मागील चेंडूवरती पाहायला गेलं तर बॅटर बाद झाला, त्यानंतर पण पाहतोय अगदी निलेश देखील आलाय. तीन तीन चेंडू पूर्ण झाले. संघाची धावसंख्या धाव फलकावरती पस्तीस धावा पाहायला मिळत आहेत. नवीन बॅटर निलेश देखील आपण पाहतोय. ज्योतिरामने या ओव्हरमध्ये थांबवून ठेवलंय पुरेपूर. नॉनस्ट्राईक एंड वरती गणेश दादा आहेत. चेंडू हवेमध्ये पुन्हा एकदा ज्योतिराम स्वतः आलाय फॉलो थ्रू मध्ये, होतंय विकेटचं पतन. सलग दोन विकेट प्राप्त केले जातं. आता मात्र ऑन हॅट्रिक वरती असेल. या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक पटकावली जाईल का ज्योतिरामच्या माध्यमातून, होय पाहावं लागेल. नवीन बॅटर आपण पाहतोय, नवीन फलंदाज मैदानामध्ये आलाय चैतन्य. अगदी चैतन्य बहारावं लागेल आपल्या संपूर्ण टीममध्ये. थोडंसं शांततेचं वातावरण झालंय. संपूर्णपणे गोटा पाहिला, संपूर्णपणे डकआउट पाहिला केंजळवाडी संघाचा. एस यष्ट्या गोल ऑन हॅट्रिक वरती होता आणि हॅट्रिक प्राप्त केली जाते गोलंदाज ज्योतिरामच्या माध्यमातून. होय, चर्चा झाली होती. हा महत्वपूर्ण गोलंदाज आहे, त्याने मात्र महत्वपूर्ण कामगिरी केली आहे. हा देखील उद्याच्या दिवसामध्ये सोशल मीडियावरती व्हायरल नक्कीच होणार आहे. हेच आपण पाहतोय अगदी या सोशल मीडियावरती व्हायरल करणार आपलं एक हक्काचं पेज पाहतोय. अर्थातच चॅनेलला SHREE EVENTS लाईव्हच्या माध्यमातून संपूर्णपणे स्पर्धा कॅमेऱ्यामध्ये कैद केली जाते, सेव्ह करून यूट्यूबवरती अपलोड देखील केले जातात. हा देखील व्हिडिओ आपण पाहतो यूट्यूबवरती अपलोड केला जाणार आहे. या स्पर्धेतील पहिली पहिली हॅट्रिक जी मात्र घेतली जाते गोलंदाज ज्योतिरामच्या माध्यमातून. अगदी पहिल्याचा स्पेल आपला फेकी करत होता आणि त्या दरम्यान आपण पाहतो तीन विकेट्स अगदी लागोपाठ सलग, म्हणजे आपण पाहतो संपूर्णपणे टीमला नेस्तनाबूत केलं जात आहे.